C MARATHI, चर्चाही होणारच.
गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वारणा नदीला मोठा पूर आलाय. याच दरम्यान नदी पार करत असताना एक मालवाहू टेम्पो पुराच्या प्रवाहात अडकला. प्रसंगावधान राखत ग्रामपंचायत उपसरपंच आप्पासाहेब पाटील, अमर बंडगर व स्थानिक युवकांच्या मदतीनं टेम्पो बाहेर काढण्यात यश आलं. या प्रकारामुळे मोठा अनर्थ टळला. सदर टेम्पो गावात जीवनावश्यक वस्तू पुरवण्यासाठी येत होता. मात्र नदीच्या पुलावरून जाताना पाण्याचा प्रवाह वाढलेला असताना चालकाने गाडी पुढे घेतली आणि टेम्पो मधोमध अडकून बसला. टेम्पो पाण्यात अडकता चालकाने आरडाओरडा सुरू केला. परिस्थितीची माहिती मिळताच ग्रामपंचायत उपसरपंच व सदस्य व काही स्थानिक तरुणांनी घटनास्थळी धाव घेतली. दोऱ्यावर जेसीबीचा साह्यानं आणि मोठ्या काळजीपूर्वक पाण्याच्या प्रवाहातून टेम्पो बाहेर काढण्यात आला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. ग्रामपंचायत सदस्यानं नागरिकांना आवाहन केलंय की पूरपरिस्थिती ओळखून नदी, ओढे व पूल ओलांडताना काळजी घ्या व प्रशासनाच्या सूचना पाळाव्यात. निष्कर्ष, या घटनेत ग्रामपंचायतीच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. गावकऱ्यांनी त्यांचं कौतुक केलंय. प्रशासनानं देखील भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी पूरग्रस्त भागात सतर्कतेचा इशारा दिलाय. विनोद शिंगे, कुंभोज.